Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीसाठी दुधगंगा पाणीपुरवठा योजनेस गती, एप्रिलमध्ये पुन्हा मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित महत्त्वाची बैठक. इचलकरंजीसाठी मंजूर सुळकूड उद्भव दुधगंगा पाणीपुरवठा योजनेच्या अंमलबजावणीसाठी आज शुक्रवार मार्च 21 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत योजनेची सद्यस्थिती जाणून घेण्यात आली असून पुढील निर्णयासाठी एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात पुनश्च बैठक घेण्यात येईल, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. आमदार राहुल आवाडे यांनी हिवाळी आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनात या योजनेच्या तातडीच्या अंमलबजावणीची मागणी केली होती. त्यानुसार मंत्रालयात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, माजी मंत्री प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, इचलकरंजीच्या आयुक्त पल्लवी पाटील तसेच विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आमदार आवाडे यांनी इचलकरंजीच्या वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर या पाणीपुरवठा योजनेच्या त्वरित अंमलबजावणीची गरज अधोरेखित केली होती. मुख्यमंत्री फडणवीस यांनी योजनेतील संभाव्य अडथळ्यांवर चर्चा करून कोणतीही अडचण निर्माण होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. तर एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात या योजनेवर अंतिम तोडगा काढण्यासाठी पुन्हा बैठक घेतली जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.